ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या घनकचरा विभागातील नवीन ठेकेदार सुमित अल्को पास्ट कंपनीने सफाई कर्मचाऱ्यांची नवीन भरती न करता जुना कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्य देण्याची मागणी श्रमजीवी कामगार संघटनेने केली आहे. Kalyan डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल आणि श्रमजीवी कामगार संघटना कार्याध्यक्ष सुलतान पटेल तसेच संघटनेचे Kalyan युनिटचे कार्यकर्ते यांची बैठक घेण्यात आली. यावेळी ही मागणी करण्यात आली आहे. श्रमजीवी कामगार संघटनेच्या सभासदांची यादी आयुक्तांना देण्यात आली असून आयुक्तांनी मी ठेकेदाराला सांगून प्रयत्न करतो असं आश्वासन दिलंय. यावेळेस श्रमजीवी कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष सुलतान पटेल यांनी सांगितलं की जर आमच्या सभासदांना कामावर घेतलं नाही तर येणाऱ्या 25 तारखेला राज्य सफाई कामगार आयोगाचं स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने करू. आम्ही आमच्या हक्काचा लढा कायम पुढे ठेवू असा इशारा यावेळी दिलाय.
मागील ठेका हे 5-6 वेगळे वेगळे ठेकेदारांना दिलेला, आता एक ठेका बनवून तो पूर्ण सुमित फॅसिलिटी ह्या कंपनीनं देण्यात आलेला आहे. सदर कंपनीमध्ये आमच्या माहितीप्रमाणे स्थानिक काही लोकांचा इन्व्हॉल्वमेंट आहे, पण आमची एकच मागणी होती की आपण कुठलाही कॉन्ट्रॅक्ट आला, प्रिन्सिपल एम्प्लॉयर म्हणून ही सर्व जिम्मेदारी Kalyan डोंबिवली महापालिकेची आहे. पण ह्यांनी काय केलं आहे, नवीन कामगार बाहेरून भरले जात आहेत आणि ह्या कामगारांना सर्वांना घरी बसवण्याचं काम ह्या सुमित फॅसिलिटींनी चालू केलेलं आहे. मागील कार्यक्रमामध्ये माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी असा ह्या कामगारांना हे दिलेला आश्वासन पण दिलेला की एकही कामगार कमी होणार नाही आणि सर्वच्या सर्व कामगारांना पहिले प्राधान्य देण्यात येईल, मग नवीन कामगार भरले जातील. पण आज ह्या कामगारांना घरी बसवण्याचं काम, ह्या स्थानिक भूमिपुत्रांचा गोरगरीब जनतेवर अन्याय करण्याचं काम ह्या शासनाने चालू केलेलं आहे असा आमचा आरोप आहे. 320 कामगार आता जे आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये 320 कामगार आहेत, त्यांची नावं सगळं लिस्ट आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे. पण आयुक्त साहेब IAS आहेत, चांगले आहेत, नवीन आहेत, पण त्यांना हे शहर माहीत नाही आणि स्थानिक लोकांचा त्रास माहीत नाही असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं आहे देखेंगे इसमें से कितने लोग लिए जाते हैं, कैसा होगा इस बारे में मैं आगे डायरेक्शन दूंगा. पण ते मालक आहेत या शहराचे, त्यांनी मालक नाही ऑर्डर दिला पाहिजे. ह्या कामगारांना बेरोजगार होण्याची वेळ येऊ देणार नाही आणि हे सर्वचे सर्व कामगार घेतले जातील ह्या टेंडरमध्ये. त्या परवा बुधवारी 4 वाजता 3 वाजता ह्या महानगरपालिकेमध्ये आयोग साफसफाई आयोगचा कार्यक्रम आहे. आम्ही ह्या आजच्या कार्यक्रमामधून सर्वांना असं मेसेज देतो की आयोग इथे जेव्हा येईल तर हेच गोरगरीब जनता त्यांचं स्वागत कुठल्या पद्धतीने करेल हे आम्ही आता सांगू शकत नाही.
संघटनेचे युनिट प्रमुख तसेच पदाधिकारी अमित साळवे, प्रवीण बेटकर, नितीन काळन, सागर सोनावणे, दिनेश तरे, सचिन भाटकर, गौतम सोनावणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.